Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष काळे आणि माजी नगरसेवक संजय झिंजे यांची बदनामी केल्याप्रकरणी सूर्यकांत कोल्हेंविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. जगताप पिता पुत्रांकडून काँग्रेसच्या बदनामीचे षडयंत्र, काँग्रेसचा आरोप. शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे आणि माजी नगरसेवक तथा ओबीसी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे यांची बदनामी केल्याप्रकरणी इसम नामे सूर्यकांत रावसाहेब कोल्हे, राहणार स्टेशन रोड यांच्याविरुद्ध झिंजे यांच्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कलम 500 अन्वये अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी झिंजे यांनी म्हटलंय की दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी इसम नामे सूर्यकांत रावसाहेब कोल्हे याने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे उभे राहून माझे नाव घेऊन म्हणाला की झिंजे हा माणूस एक नंबरचा लबाड आणि भामटा आहे. लोकांना फसविणे याचे काम आहे. तो राकेश हराळेला सांगतो की मी किरण काळे यांना सांगून तुमचं काम करतो, असे म्हणून झिंजे यांनी किरण काळेंचं नाव सांगून मला धमकी दिली, असे बिनबुडाचे खोटे आरोप करून माझी व किरण काळे यांची समाजात प्रतिमा नाहक मलिन करत बदनामी केली आहे. म्हणून माझी सूर्यकांत रावसाहेब कोल्हे यांच्याविरुद्ध फिर्याद आहे, असे म्हणत झिंजे यांच्या फिर्यादीवरून भिंगार पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. याबाबत अधिक माहिती देताना ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा म्हणाले की कोल्हे हा माजी आमदार जगताप यांचा कार्यकर्ता असून किरण काळे यांनी जगताप पिता पुत्र यांच्या चुकीच्या कामाबद्दल नुकतीच एका व्हिडिओद्वारे पोलखोल केली होती. त्यामुळे जगताप पिता पुत्र बिथरले आहेत. भाडोत्री पंटर लोकांना पुढे करून किरण काळे यांचे नाव तसेच झिंजे यांचं नाव खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकविण्याचा सातत्याने सत्तेचा गैरवापर करून त्यांचा प्रयत्न सुरू आहे. चावला हाफ मर्डर तथाकथित बनावाचा देखील पर्दाफाश काँग्रेसने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे व्हिडिओ फुटेज जारी करून यापूर्वीच केला आहे. तसेच तथाकथित बनावट IT park प्रकरणात काळे यांच्याविरुद्ध राजकीय दबावातून दाखल करण्यात आलेल्या खोट्या विनयभंगाच्या गुन्ह्यातून पोलिसांनी सखोल तपासाअंती काळे यांना क्लीन चिट दिली असून मेहरबान न्यायालयात तसा अहवाल देखील दाखल करण्यात आलाय. काँग्रेसची कितीही बदनामी करण्याचा प्रयत्न केला तरी देखील काँग्रेस नगरकर यांच्या सेवेत अविरतपणे जनहिताचे प्रश्न घेऊन काम करत राहील, अशी स्पष्ट उक्ती मनोज गुंदेचा यांनी दिली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.